कुठलीही सुगरण असू द्या बघा, तिला भाजी आणि आमटीचा अंदाज लावता येतो, पण भात आणि चपातीचा पोळीचा अंदाज अजिबात लावता येत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, मेसवाल्यांचे डबे अचानक कॅन्सल झाले आणि त्याच्यामुळे ना तीन ते चार चपात्या शिल्लक राहिल्या. बरं, एवढ्या चपात्या शिल्लक राहिल्या हे काय एवढं फेकून देता येत नव्हतं, म्हणून मग आहे ना मी किचनमध्ये आले आणि डायरेक्ट मिक्सरचं भांडं हातामध्ये घेतलं. यामध्ये ना या चपात्या आपल्याला अगदी ओबडधोबड अशा तुकडे करून घालायचेत. तुकडे घातल्यामुळं काय होतं ना, हे पाहिजे असं आपल्याला मिक्सरमध्ये वाटता येतं. तर बघू शकताय, जसं आपलं ब्रेड क्रम्स असतात ना, अगदी सेम तसेच हे ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. तुम्ही हा नाश्ता आहे ना ताबा ताजी जी चपाती असते ना त्याच्यापासून अजिबात बनवू नका, त्याचा लगदा होऊ शकतो. पण शिळ्या चपातीपासून आहे ना हा नाश्ता अगदी परफेक्ट होतो. तर इथं ना मी एक वाटण करणार आहे, त्याच्यासाठी खलबत्ता घेतलाय, एक चमचा काळी मिरी, थोडंसं आलं घेतलंय आणि अगदी छोटी मूठ भरून आहे ना कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे ना शक्यतो खलबत्त्यामध्येच वाटा, खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळं काय होतं ना आपल्याला पाहिजे असं हे वाटता येतं. मिक्सरमध्ये जर वाटलं ना तर याची अगदी पेस्ट होऊन जाते आणि त्याची चव काय आहे ना या पदार्थामध्ये लागत नाही किंवा उतरतसुद्धा नाही. आता मसाला तर करून तयार झालेला आहे. तर तीन ते चार चपात्या होत्या, त्याच्यासाठी आहे ना मी तीन ते चारच बटाटे उकडत घातले होते आणि उकडून साल काढून आहे ना हा बटाटा आपल्याला असा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर स्मॅशर असेल ना तर मॅशरने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता, पण काय होतं ना मॅशरने जर स्मॅश केलं ना तर त्याच्या थोड्या थोड्या बघा गुठळ्या गाठी राहतात. पण असं किसून घातलेला बटाटा आहे ना एक सारखा होतो आणि व्यवस्थित असा मिक्ससुद्धा करता येतो. तर इथं हे सगळे बटाटे आहेत ना मी चांगले किसून घेते आणि यामध्ये ना आपल्याला घालायचा आहे लगोलग तयार केलेला खलबत्त्यातला ताजा ताजा मसाला. ताजा ताजाच मसाला घाला, त्यांनी टेस्ट आणि फ्लेवर खूप भारी येतो या पदार्थाला. आता इथं मिक्सरमध्ये जर आपण शिळ्या चपात्या फिरवून घेतल्या होत्या ना त्यासुद्धा आहे ना घालून घ्यायच्यात आणि यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घालायचेत. तर इथं मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा आहे ना धने आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, तर मीठ एकदाच अंदाजानं घाला. आता हे हाताने आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं ना मला हे मिश्रण थोडंसं आहे ना सैलसर वाटत होतं. जर तुमचं मिश्रण थोडंसं जर कोरडं वाटत असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा हपकासुद्धा देऊ शकता.
तर इथं हे चांगलं हाताने मिक्स केल्यानंतर आहे ना यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना हा नाश्ता इतका कुरकुरीत होतो ना, अगदी बाहेर जसा आपल्याला पॅटीस मिळतात ना फ्लेवर अगदी तसाच येतो. तर हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना हे मिश्रण थोडंसं हाताला चिकटसर वाटत होतं, म्हणून थोडंसं आहे ना मी हातावर तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे ना हे मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही आणि परत एकदा आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर मी हे मिक्स करून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर इथं ना मी घेतला आहे एक चॉपिंग बोर्ड आणि चॉपिंग बोर्डवर आहे ना हा नाश्ता आपल्याला हे पीठ जे आहे ना ते अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे. आता लाटण्याला आहे ना पीठ चिटकू नये त्यासाठी मी थोडंसं लाटण्याला तेलसुद्धा लावलं होतं आणि याला आहे ना अगदी एकसारखं असं लाटून घ्यायचंय. तर इथं बघा अगदी जाडसर नाही आणि अगदी पातळसर सुद्धा नाही, असं लाटून घ्यायचंय. मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची याची. आता हे बाजूचे जे कडे आहेत ना, कडे कोपरे जे होते ते मी कट करून घेणार आहे. आणि खरं सांगते, हा नाश्ता मी घरातल्यांना जेव्हा खायला दिला त्यांना असं वाटलंच नाही की हा नाश्ता मी शिळ्या चपातीपासून बनवला, इतका भारी आणि कुरकुरीत झाला होता. तर याला आहे ना मी स्क्वेअर नाही तर आहे ना जसं आपलं बाहेर बघा पॅटीस मिळतं ना तसा याला पॅटीसचा आकार देऊन घेणार आहे. आणि मला आहे ना आकार देताना थोडंसं बघा वाकडा तिकडा वाटत होता, कारण वाकडा तिकडा होणारच ना, कारण माझी भूमिती थोडीशी कच्ची होती बरं का. तर इथं मी याला आहे ना व्यवस्थित असा पॅटीसचा आकार देण्यासाठी आहे ना परत स्क्वेअर करून घेतला आणि स्क्वेअरमधून परत कट करून घेतला बघा. तर तुम्हाला पाहिजे असा ना तुम्ही याला आकार देऊ शकता. तर याला आहे ना तुम्ही नगेट्सचा किंवा तुम्हाला पाहिजे असा तुम्ही आकार याला देऊ शकता. करायला अतिशय सोपा आहे आणि शिवाय सुटसुटीत, जास्त मसाले घालायची गरज नाहीये. अगदी मोजक्या मसाल्यामध्ये हा नाश्ता करून तयार झालेला आहे आणि बघू शकता याला आकार खूपच भारी आलेला आहे. तर मी राहिलेलं जे पीठ होतं ना याला सुद्धा आहे ना असाच आकार देऊन घेणार आहे. तर मी इथं आहे ना तुमच्याकडे जर कुकीज कटर असेल ना त्याने सुद्धा आहे ना याला तुम्ही कुकीजचा आकार देऊ शकता, पण मला हा आकार अगदी परफेक्ट वाटला आणि शिवाय सोपासुद्धा वाटला. तर इथं आहे ना सगळा नाश्ता मी करून घेतलेला आहे आणि एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलं होतं. कडकडीत तेलामध्ये ना हा नाश्ता आपल्याला दोन्ही बाजूनी चांगला खमंग खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, भाजत असतानाच आहे ना याला सुगंध खूप भारी यायला सुरुवात झाली होती. तर हा नाश्ता तुम्ही आहे ना ग्रीन चटणी असू द्या नाहीतर मग केचप असू द्या याच्यासोबत सुद्धा आहे ना सर्व करू शकता. तर मी आहे ना हा नाश्ता मेयोनीज आणि केचप सोबत शे सर्व केलेला आहे मुलांना, कारण मुलांना जास्त तेच आवडतं. आणि यामध्ये तसंही बघा काळी मिरी घातल्यामुळे ना अगदी परफेक्ट याला तिखटपणा आला होता. आणि खरं सांगते, मी सुद्धा आहे ना या अगोदर काय करायची, चपात्या जर शिल्लक राहिल्या तर कुत्र्यांना किंवा मांजरांना द्यायची. पण हा नाश्ता आहे ना मी शिकले माझ्या आईकडून, कारण आम्ही बहिणी जास्त असल्यामुळे ना तिला सुद्धा चपातीचा आणि भाताचा अंदाज कधीच आला नव्हता आणि त्याच्यामुळे ना चपात्या हमखास शिल्लक राहायच्या. मग त्यावेळेस आहे ना ती असा नाश्ता बनवायची. करायला अतिशय सोपा आहे. आणि जेव्हा मी कारभाऱ्यांना आणि मुलांना हा नाश्ता सर्व केला ना, कुणालाच असं वाटलं नाही की हा नाश्ता मी शिळ्या चपातीपासून बनवला. इतका कुरकुरीत आणि टेस्टी झाला होता. फक्त अट एवढीच आहे की हा नाश्ता आहे ना तुम्ही गरम असताना सर्व करा. गरमागरम आहे ना हा नाश्ता चहासोबत सुद्धा खूप भारी लागतो आणि आवाज ऐकू शकताय मस्त असा वरतून क्रिस्प आलेला या नाश्त्याला. तर चला पटकन सर्व करून घेते. तर हा नाश्ता आहे ना तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकताय आतून मस्त अशी याला जाळी आलेली आहे आणि हा नाश्ता केचप सोबत अफलातून लागतो. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्हाला आहे ना आवडल्यास हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना चपाती इथून पुढे तरी कोणी नासधूस करणार नाहीत. तर मुलांची रिॲक्शन बघूया.
खूपच भारी झाले. तुम्ही सुद्धा करा.